भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र ऐकता. नमस्कार मित्रांनो, Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 11वा. श्रीनृसिंहसरस्वतींचा जन्म. फलश्रुती. गुरुचरित्र कथासारच्या या 11व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही वाचनदोष तसेच वेड नाहीसे होते. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर आवडीने पाहता, पण सबस्क्राईब करायला विसरता. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 11वा. सिद्धमुनी, त्या श्रीनृसिंह सरस्वतीरूप श्रीपादयतीने जन्म केव्हा व कुठे घेतला ते सांगा. माझे कान श्री गुरुचरित्र ऐकायला अधीर झाले आहे. अरे नामधारका, कुरवपुराच्या अंबिकेला शनिप्रदोषाचे व्रत कर म्हणजे तुला माझ्यासारखा ज्ञानी व विरागी मुलगा होईल असे श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितले होते, ते तुला आठवते का? अहो, ती अंबिका म्हणजे त्या प्रथम ठोंब्या मुलगा होता त्याची आई ना. आठवले सारे काही. मायलेक जीव द्यायला चालली असताना श्रीपाद्यतींनी त्यांना वाचविले होते. अरे नामधारका, त्यानंतर ती वृद्ध अंबिका शनिप्रदोष व्रत आचरून शंकराची पूजा करीत होती. परंतु तिची देहवासना शिल्लक असतानाच तिला मृत्यू आला व पुढे तिचा जन्म करंजनगर नावाच्या उत्तरेकडील गावी वाजसनेयी शाखेच्या एका ब्राह्मणाचे घरी झाला. पुण्याईच्या बळावर लगेच नरदेह देऊन आत्मकल्याण साधण्याची संधी साधकाला देव जरूर देतो ती अशी. या दुसऱ्या जन्मात तिचे नाव आईवडिलांनी अंबाभवानी असे ठेविले. अंबाभवानी मोठी झाल्यावर त्याच गावातील माधव नावाच्या एका ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला. तो ब्राह्मण शिवभक्त होता. अशा रीतीने अंबाभवानीची मागल्या जन्मातली उपासना पुढे चालू राहिली. पतीपत्नी दोघेही शनिप्रदोष व्रत पाळीत. शिवभक्तीत त्यांचा वेळ आनंदाने जात असे. शनिवारी त्रयोदशीला तर त्या दाम्पत्याचा सर्व दिवस उपासनेत जायचा. कालचक्र अशा रीतीने फिरत असताना अंबाभवानीला गर्भ राहिला. तिसऱ्या व पाचव्या महिन्यात तिला उत्तम असे डोहाळे लागले. ती ब्रह्मज्ञान बोलू लागली. सातव्या महिन्यात माधवाने सुवासिनींना अक्षयवाणे वाटली. अशा रीतीने 9 महिने पुरे भरताच एका शुभ दिवशी अंबाभवानी प्रसूत होऊन माधवाला पुत्ररत्नाचा लाभ झाला. जन्मताच तो मुलगा ओंकार शब्द म्हणू लागला. ते ऐकून आईवडील तटस्थ झाले. माधवाने मुलाचे जातक वर्तवून घेतले.
ज्योतिषांना खूप दक्षिणा दिली. त्यांनी सांगितले, माधवराव, तुमचा हा मुलगा अवतारी पुरुष होणार अशी लक्षणे आहेत. हा साधासुधा योग नाही. हा कोणीतरी युगपुरुष तुमच्या थोर भाग्याने तुमच्या घरी जन्माला आला असावा. हा तुझा मुलगा सर्वांचा गुरु होईल. याचा ज्याच्यावर अनुग्रह होईल तो सर्व जगाला वंद्य होईल. याच्या दारी आठी सिद्धी बोळंगत राहतील, तर नवनिधी याच्या घरी कायमची वस्ती करतील. पण याचे लग्न होण्याचा योग दिसत नाही. परंतु तो गृहस्थाश्रम न स्वीकारता एकदम संन्यासी होईल असे ज्योतिषशास्त्र सांगते. याच्या नुसत्या दर्शनाने पतितांचा उद्धार होईल. त्याच वेळी तिचा मुलगा तिथे आला व त्याने गमतीने जवळ असलेला लोखंडाचा तुकडा हातात घेतला. तोच काय आश्चर्य! त्या लोखंडाचे सोने झाले होते. आईवडिलांनी घराचे प्रवेशद्वार लावून घेतले. ती गोष्ट गुपित ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणखी एकदा प्रचिती पहावी म्हणून त्यांनी मुलाला घरात नेऊन दुसरा लोखंडी गोळा त्याच्या हातात दिला. त्याने त्याच्याकडे नुसते अमृतदृष्टीने पाहताच त्याचे सोने झाले. तेव्हा तो कोणी मोठा अवतारी पुरुष आहे याबद्दल आईवडिलांची खात्री पटली. त्यांनी मुलाला पटकन पोटाशी धरले व पटापट त्याचे पापे घेऊन त्याला म्हटले, बाळा, लोक तुला मुका म्हणतात, पण तुझ्यामुळे आम्हाला अपरंपार आनंद होतो. अरे बाळा, तुझे बोबडे बोल ऐकावे अशी आमची फार मोठी इच्छा आहे, तर आमची एवढी इच्छा पुरवना. तू योगी पुरुष असावास याबद्दल आता आमची खात्री झाली आहे. मग तू आपली ती शक्ती वापरून बोलू का लागत नाहीस? त्यावर मुलाने खुणेने असे सांगितले की माझी मुंज करून दिलीत की मला सगळे काही बोलता येईल. त्यावर विश्वास ठेवून आईवडिलांनी ताबडतोब विद्वान ज्योतिषांना बोलावणे पाठविले व ते आल्यावर त्यांच्या सल्ल्याने व्रतबंधाकरता जवळचा मुहूर्त ठरविला. रत्नखचित अलंकार तयार केले. मोठ्या उत्साहाने सर्व तयारी केली. गावातील लोक त्यांची गंमत पाहावेला तयार होते. मुक्या मुलाची मुंज करणार, खर्च वृथा केला जात आहे असे उद्गार काही चाणाक्ष लोक काढीत होतेच, पण त्याच्याकडे माधव ब्राह्मण व अंबाभवानी यांनी बिलकुल लक्ष दिले नाही. मुंजीला चतुर्वेदी ब्राह्मण बोलविले. मोठ्या थाटामाटात मुंजीचा सोहळा सुरू तर केला.
गावात निरनिराळी टीका होतच होती. कोणी असही म्हणाले, अहो नका बोलेना त्या माधवाचा मुलगा, आपणाला मिष्टान्न तर गावभोजनाचे वेळी मिळेलना. शिवाय फार मोठी भोजन दक्षिणाही तो निमंत्रितांना देणार आहे असे ऐकतो. तिकडे माधवाने आदले दिवशी मुलाचे चौलकर्म केले व अभ्यंगस्नान घालून त्याला विधिपूर्वक जानवे घातले. नंतर मातृभोजनाकरता अंबाभवानी नरहरीला घेऊन गेली. त्यानंतर आईजवळ जेवण करून मौंजीबंधनाकरता नरहरी वडिलांकडे गेला. माधवाने विधिपूर्वक त्याच्या कमरेभोवती मौजीबंधन केले व ठरलेल्या शुभ मुहूर्तावर नरहरीला गायत्री मंत्र कानात सांगितला. त्यावेळी त्याच्या सभोवर अलोट गर्दी जमली होती. सर्वांचे डोळे उत्सुकपणे पाहत होते व सर्वांचे कान नरहरी गायत्री मंत्र म्हणतो की नाही याकडे लागले होते. त्यावेळी वडिलांनी क्रमाक्रमाने गायत्री मंत्र शिकवताच नरहरीने त्याचा उच्चार केला. पण तो मनातल्या मनात उघड स्पष्टपणे त्याने गायत्री मंत्राचा उच्चार केला नाही. त्यामुळे माधव ब्राह्मणाच्या तोंडावर निराशा पसरली. बघे लोक आपापसात वरून खोटी सहानुभूती दाखवीत. आतून फिदी फिदी हसू लागले. छान लागली मुक्याची मुंज असे उद्गार काढण्यापर्यंत काही जणाची मजल गेली. इकडे भवानी निष्ठापूर्वक आपल्या ब्रह्मचारी पुत्राला पहिली भिक्षा देऊन आईने आशीर्वाद देताच नरहरीला वस्त्रेणाभरणे दिली. पहिली भिक्षा देऊन आईने आशीर्वाद देताच नरहरी बाळाने अग्निमिळे या ऋग्वेदातील प्रथम मंत्राचा उच्चार करून सर्व वेद म्हणून दाखविला. दुसरी भिक्षा घालताच इशेत्वा वगैरे मंत्र म्हणून दाखविला. यजुर्वेदातील प्रारंभीचा भाग व सर्व यजुर्वेदाचे पठण केले. ते ऐकून सारेच लोक आश्चर्यचकित झाले. टिंगलखोरांची चांगलीच खोड मोडली. आईने तिसरी भिक्षा घालताच नरहरीने अग्न आयाहीपासून प्रारंभ करून समग्र सामवेदाचे गायन करून दाखविले. आईवडिलांचा आनंद गगनात मावेना. मुका मुलगा चारी वेद म्हणून दाखवू लागला. नरहरी हा जगद्गुरूंचाच अवतार अशी लोकांची खात्री पटली व सर्वांनी त्याच्या पुढे नमस्कार घातला. तेव्हा नरहरी अंबाभवानीला म्हणाले, आई, तू भिक्षा मागण्याचा उपदेश मला केला आहेस तर तुझ्या उपदेशाप्रमाणे मी वागेन. तरी आता मला निरोप दे, श्रीर्थयात्रेला जावे असा माझा निश्चय ठरला आहे. घरोघर भिक्षा मागून पोट भरावे व ब्रह्मचर्यव्रताचे पालन करून वेदाभ्यास करावा असा माझा मानस आहे. ते ऐकताच अंबाभवानीचा गळा दुःखाने दाटून आला. कोणतेही मोठे सुख एकाएकी मिळाले की ते फार काळ टिकत नसावे असे तिला वाटले.
ती डोळ्यात पाणी आणून नरहरीला काही सांगणार तोच तिला मूर्छा आली. क्षणभराने सावध झाल्यावर तिने नरहरीला परोपरीने घरी राहण्याबद्दल विनविले. तेव्हा नरहरी आईचे सांत्वन करीत म्हणाले, आई, तू आपल्या मनात बिलकुल खेद मानू नको, कारण मी तीर्थयात्रेला गेलो तरी तुम्हाला आणखी 4 मुलगे होणार आहे. ते तुमची मनोभावे सेवा करतील. आई, तू मागील जन्मात शंकराची आराधना केली होतीस ना, त्याची आठवण कर. त्यानंतर नरहरीने आईच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवताच तिला पूर्वजन्मांचे स्मरण झाले व नरहरी म्हणजेच श्रीपादश्री वल्लभ याची खूण पटून तिने त्याच्या चरणकमलावर आपले डोकं ठेवले. तेव्हा श्रीपादांनी तिला वर उठवून सांगितले, आई, हे सर्व कोणाला सांगू नकोस. आम्ही संन्यासी यती असून संसारात अलिप्त आहोत, म्हणून यापुढे सर्व तीर्थक्षेत्रांना भेट द्यावी असा मानस आहे. तर आता मला निरोप दे. अंबाभवानी ते ऐकून नरहरीला म्हणाली, बाळा नरहरी, तू ज्ञानाने मोठा आहेस. माझी एक शंका आहे, ती तुला विचारू का? हो, विचार ना खुशाल. अरे नरहरी, धर्मशास्त्रात ब्राह्मणाने चारी आश्रमांचे आचरण करावे असे सांगितले आहे ना? मुंज झाल्यावर 12 वर्षे ब्रह्मचर्याश्रम आचरण करावा, त्यानंतर गृहस्थाश्रमात आयुष्य घालवावे. सर्व आश्रमात गृहस्थाश्रम मुख्य आहे असे धर्मशास्त्राचे मत आहे ना? ब्रह्मचर्येत वेदादिक पठण करावेत, गृहस्थाश्रमात विवाह करून पुत्रपुत्रांचे सुख अनुभवावे, यज्ञ वगैरे पवित्र कर्म करावीत व त्यानंतर वानप्रस्थाश्रम स्वीकारून अखेर शेवटी संन्यास घ्यावा. धर्मशास्त्राच्या मताप्रमाणे समग्र इंद्रियम संतोषवावी, मनींची वासना पुरवावी, नंतर तपाची वाट धरावी. संन्यास घेता मुख्य असे. असे असताना तू बालपणातच संन्यास घेणार म्हणतोस, हे धर्मशास्त्राला धरून कसे काय आहे ते माझ्या लक्षात नाही आले. त्यावर श्रीनरहरियतींनी आपल्या आईला जे उत्तर दिले ते अत्यंत समर्पक व फार उद्बोधक असेच आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्र कथासार श्रीनृसिंहसरस्वतींचा जन्म नावाचा 11वा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही वाचनदोष तसेच वेड नाहीसे होते. बोला जय गुरुदेव दत्त. दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम द्राम दत्तात्रेयाय नमः अवश्य लिहा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.